श्री हिंगुलांबिका देवी मातेची विजयादशमी निमित्तानं मानाच्या नंदीध्वज पालखी छबिनासह मिरवणूक काढण्यात आली.
गणेशपेठ परिसरातील भावसार समाजाची कुलस्वामिनी हिंगुलांबिका देवी मातेची विजयादशमी निमित्तानं पहाटे 5:30 वाजता विनायक धोंडीबा चिंचुरे यांच्या हस्ते विधिवत मंत्रपुष्पांजलीनं पंचामृताचा महाभिषेक करून देवी मातेस वस्त्र, पुष्पहार, सुवर्णालंकार घालून आरती करण्यात आली. दरम्यान सायंकाळी 5 वाजता पार्क मैदानावरील शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी देवी मातेची मिरवणूक कोंतम चौक, तुळजापूरवेस, मंगळवारपेठ पोलीस चौकी, मधला मारुती, माणिक चौक, विजापूरवेस, सिद्धेश्वर प्रशाला, सिद्धेश्वर मंदिर, पार्क चौक या मार्गानं 4 हुतात्म्यांच्या पुतळ्याच्या पाठीमागं असलेल्या शमीवृक्षाला सीमोल्लंघनासाठी पालखी छबिना मानाच्या नंदीध्वजासह मिरवणूक हलग्यांच्या निनादात काढण्यात आली. यावेळी आई राजा उदो उदोचा जयघोष करण्यात आला. दरम्यान पार्क मैदानावरील शमीवृक्षाला प्रदक्षिणा आणि सीमोल्लंघन झाल्यानंतर पालखी छबिना मानाच्या नंदीध्वजासह मिरवणूक गणेशपेठेतील श्री हिंगुलांबिका मंदिरात दाखल झाल्यानंतर आरती संकेत भारत झिंगाडे यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह भावसार समाजबांधव, भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.